Ambernathच्या तब्बल नऊशे पासष्ट वर्ष प्राचीन शिवमंदिरात महाशिवरात्रीनिमित्त भाविकांनी मध्यरात्रीपासून दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. रात्री बारा वाजता मंदिराचे परंपरागत पुजारी असलेल्या Ambernath गावातील पाटील परिवारानं भगवान भोलेनाथाची विधिवत पूजा केल्यानंतर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. जागृत देवस्थान अशी या प्राचीन शिवमंदिराची ओळख असून प्रत्येक महाशिवरात्रीला राज्यभरातून लाखो भाविक इथं दर्शनासाठी येत असतात. या निमित्तानं ठाणे जिल्ह्यातली सर्वात मोठी जत्राही Ambernathमध्ये भरते. आदल्या दिवशीच्या रात्रीपासून चोवीस तास लाखो भाविक आणि नागरिक दर्शनाला आणि जत्रेचा आनंद घेण्यासाठी Ambernathमध्ये येत असतात. रात्रीपासून यासाठी तब्बल सहाशे पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलाय. मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी यावं, पण धक्काबुक्की करू नये, अनुचित प्रकार टाळावेत असं आवाहन मंदिराचे परंपरागत पुजारी रवी पाटील यांनी केलंय.
ठाणे जिल्ह्यातून पूर्ण यात्रेत फिरायला आणि दर्शनाला कमीत कमी सात लाख लोक येतील. काही लोक इकडे दर्शनाला येतात, काही यात्रा फिरून निघून जातात. आमच्या पुजाऱ्यांतर्फे इकडे त्यांना प्रसादाची व्यवस्था तर केलेली आहे, चहा पाण्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि इकडे भंडाराही चालू आहे लोकांसाठी. त्याप्रमाणे सगळ्या पुजाऱ्यांनी व्यवस्था केलेली आहे. पोलीस बंदोबस्त खूप प्रमाणे आहेत. ए सी पी साहेब आता आणि इथले सर्व सिनियर पोलीस स्टाफ आहेत, हे सगळे इकडे आहेत आणि ते कंटिन्यू आपले सर्व लक्ष देऊन आहेत. आमचे पुजारी आहेत, नगरपालिकेचे काही स्वयंसेवक आहेत, फायर ब्रिगेड्सवाले आहेत, आरोग्यसेवावाले आहेत. या शहरातील, दोन्ही शहरातील सगळे नागरिक आणि जेवढी व्यवस्थापक असतो आपला महाराष्ट्रातली, जशी नगरपालिका आहे, पोलीस बंदोबस्त आहे आणि आम्ही पुजारी, या सगळ्यांनी मिळून आपल्या सगळ्या भाविकांसाठी खूप सुंदरपणे सगळ्यांची व्यवस्था केलेली आहे. आपण फक्त प्रेमात या, कुठल्याही प्रकारे धक्काबुक्की कुठे करू नका. आपल्या मुलांना सांभाळा, गर्दीत तुमचे काय मौल्यवान वस्तू असतील ते घेऊन येऊ नका आणि आपण स्वतः स्वतःचे रक्षण करा आणि आपल्या वस्तूचंही रक्षण करा.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.